बरोबर की नाही? नंतर ते उड्या मारायचं हॉपिंगचे तो दिला होता, चार्ट दिला होता, दिला होता की नाही? तो खेळलात का रे तुम्ही? हा, तर लक्षात घ्या, तुम्ही जो बॉल खेळलात ते पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि आपण त्यांना व्हिडिओ सुद्धा पाठवला होता, आठवतंय का? तर ते खुश होऊन त्यांनी आपल्याला परत आणखी साहित्य दिलेलं आहे. तर बघायचं का मग काय काय साहित्य दिलंय ते व्यवस्थित. तर लक्षात घ्या, मागच्या वेळेस जसा बॉल दिला होता की नाही, बघा सेम टू सेम तसा बॉल आहे, पण तुमच्या शर्ट सारखा दिला त्यांनी बॉल. आता सेम टू सेम दिसतं की नाही? हा, तर मी आता याला फुगवायला लावतो.
साधे उठ रे.
बाळा तू साईडला ये. आता याला आपण फुगवायला लावतो. दोघं जण कोण येतील? हा, शिवम नाही ना, सोहम आणि खंडू, दोघ जण जा आतमध्ये, हा बॉल फुगवून घेऊन या. चला चला, हे दोघ जण जाऊन आतमध्ये बॉल फुगवून घेऊन येत आहेत. हे बस बस बाळा, बस बस बस, खाली बस, इथे बस बस, इथं पल्लवीच्या इथं बस. हा, तर बघा त्याच्यानंतर आणखीन काय दिले आपल्याला त्यांनी?
रिंग.
रिंग दिलेली आहे खेळण्यासाठी. छान आहे का? कुणाला येते का खेळायला? कुणाला येते? ये खेळून दाखव बरं, इथं येते का बघू दे मला. हा खेळ. हा वा वा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. आणखी कोणाला येते खेळता? ये अर्चना. बघा आता अर्चना देखील खेळून दाखवते. आणखी कोणाला येते का? अरे वा वा वा, अर्चना जास्त वेळ खेळली बघा. हा ये, चष्मा घालून खेळणार आहेस का? हा ये मग, इकडे समोर तोंड करून खेळ. मोबाईल कडे तोंड करा, इकडे इकडे तोंड कर. हा अरे हा, अरे अरे खेळतो का नाही रे? हा कोण खेळतोय? ये.
पारू खेळायचं का नाही तुला?
हा पारू खेळतोय बघा, पारू कशी खेळते बघा. अरे छान खेळत होती बघा, छान खेळत होती. हा परत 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 पारू.
जवळ पाहिले.
हा व्हेरी गुड व्हेरी गुड, छान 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 छान. हा ये, गौरी खेळते आता.
आम्ही पहिले
छान छान छान, बसा खाली. हा ये अक्षय, आपला अक्षय आले, सुपरस्टार अक्षय आपला तो. चल बाळा,
अक्षय उचल नको.
चला खेळा. हा बाळा साईड.
सर साध्याला उडवा तर तलापासून इथंच आहे.
हा छान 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 खेळतोय. हा आता सोहम खेळतोय. सोहम हातावर खेळतोय बघा सोहम. हा बघा सोहमने वेगळ्या प्रकारे खेळतोय सोहम काहीतरी. हा खेळ खेळ खेळ. अरे हा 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 असं असं खेळतोय बघा. हे बघा तर तुला दाखवतो. हा, असं खेळायला दाखवायचं. हे बघा असं आहे ना. हा असं येतं का तुम्हाला? हा खेळ.
सर अक्षयचा हात येतो.
हा फिरव. त्याला समजत नाही, त्याला समजत नाही त्याला कसं खेळायचं. हे आणि हा छान छान छान. हा वंश ये वंश ये वंश येते आता.
समजा उगा सर बघा मला हे आलं होतं.
ए बाळा तू खाली बस तू.
कुठे सोम मुठं मला कुचल वाटत.
हा ए चला 2 मिनिटं. हा चल.
सोम ढासच नको माने माने याला कुचल वाटत बघीला.
Very good very good very good. छान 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 छान. तर हे दररोज खेळणार का तुम्ही? Very good. चला तर आता हा बॉल तर आपल्याला माहिती आहे की नाही? हा बॉल खेळलाय का सगळ्यांनी? पूर्ण खेळायचा आहे. थांबा, याच्यासाठी आपल्याला जागा करावी लागणार आहे थोडीशी.
व साध्या कम्प्युटर काय उगा रे. सर साध्या बघा मध्ये हात करतो.
इकडे सरक रे बाळा. तर हे सोहम, सोहम पहिले कोण खेळतोय? सोहम. हे मागे सर, मागे सर, मागे सर. माहिती आहे ना कसं खेळायचंय? हा हे बघ सर, थांब थांब. आणि त्याच्यावर बसला नाही तू, बस आधी व्यवस्थित त्याच्यावरती. हे बघ हे बघ, कोण खेळून दाखव त्याला कसं खेळायचं. खेळून दाखव. हा बघ, हा मागे घे. पडशील. व्हेरी गुड, बस बस. हा कोण खेळते आणि कोण कोण? हा चल शिवानी.
नाही फुटेल, नाही फुटणार, चांगला आहे तो. हा, दोन्ही हाताने पकडायचं बाळा, दोन्ही पडशील. आरामात आरामात, दोन्ही हाताने पकडायचं. हा, उडी मारायची, मार उडी. हा, व्हेरी गुड. हा, मार उडी, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. <laughs> छान छान छान. हा, सोहम येते, सोहम ये प्लीज. हा, मार उडी, पडशील, उडी मार, उडी मार, उडी मारायची, उडी.
उरे शिवम, शिवम उरे.
हा, मार उडी. हा, मार उडी, उडी मार. अरे बाप, उठा. हा, चला, बसा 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 बसा. हा,
सर, ए बाबा, मला पंपा कोण मारतो? ए टॅक्सी.
पायाला लागणार, पायाला लागणार, पायाला लागणार. हा, ए थांब रे. हा, चल खेळ. अरे पडशील. हा, चल पवन, पवन. हा, पवन पाटी तू. हा, बरोबर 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 बरोबर, व्हेरी गुड. जा परत परत जा, बसून जायचंय, बसून जायचंय इथून. Very good. हा, चल रोहन.
सर, जे सोम तू तर खेळ मग खेळणार.
हे बाळा, तू खाली बीस केली, खाली बीस, खाली बीस. जा परत, जा परत.
सर नसं ढासतो त्याच्या मग म्हणून.
हा, व्हेरी गुड, छान छान. आता नंतर खेळू आपण. आणखी त्यांनी दुसरं साहित्य दिले की नाही ते बघायचे आपल्याला.
I J.
आणखी काय काय दिले नंतर खेळायचे आपल्याला.
तिथं वरती जा.
खाली खाली.
ए कोणे भैया ए.
हे चालू करायचं. तर आता लक्षात घ्या, त्याच्यानंतर आणखी काय दिले ते बघायचे आपल्याला, बरोबर? तर लक्षात घ्या, याच्यानंतर
बॅट बॉल.
तुमचं सगळ्यांचं आवडतं दिलंय. खाली बसा. काय आहे? Very good. ते पकड रे हातामध्ये. सोनम धर, बरं दीक्षा धर. ये उठ उठ दीक्षा, उभी राहा. धर सोनम, उभी राहा.
उड्या बावन.
तू इकडे कोण का आलास तू? आणि हे आहेत स्टंप. काय म्हणतात त्याला?
टम
स्टंप म्हणतात त्याला. काय?
टम.
स्टंप. तर बॉल आपल्याकडे आहे.
आपल्याकडे तिकडच्या वर्गामध्ये बॉल आहे की नाही? तर आपण कार्तिक बाळा खाली बस.
सर बघा, कार्तिक मध्ये आला.
बॅट आहे काही? हा स्टंप आहे. ठीक आहे.
सर माझे पापा.
तर थोड्या वेळानंतर आपण ते खेळणार आहोत, पाऊस बंद झाल्या नंतर. तर बसा खाली.
सर मी पण.
ठेव इथे बॅट. अरे ते उचलू नकोस. ठेव.
सर मी एक नंबर.
हा बस बस खाली. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट जी खाली बसत नाही तुम्ही मला हे पवन, तुझी जागा कुठे बाळा?
हा काढ त्यातला.
जा बरं जागेमध्ये तुझ्या पळ. हवा सोड त्याची, आता नंतर भरू आपण. ते ठेव साईडला, बाजूला ठेवते. हा
यशी तर पाठी करू.
लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्याला त्यांनी काय दिलेले हे अंकलिपीचं पुस्तक दिलेलं. कशाचं पुस्तक आहे हे?
अंकल पी.
अंक लिपीचं आहे, बरोबर की नाही?
पी.
तर त्यांनी आपल्याला ही 10 पुस्तकं दिलेली आहेत. किती?
10.
तर आता.